नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी एका क्षणात दिलासा म्हणजेच की हिरमोड असा काहीसा खेळ आता शेतकऱ्यांबरोबर चाललेला आहे. म्हणजेच की आता बऱ्याच काही दिवसांपासून आपण बघणार होतो की शेतकऱ्यांच्या माध्यमातून या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवरती कर्जमाफी मागितली जाते. परंतु आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकरी संघटनेच्या नेत्यांच्या एक आश्वासन दिलं होतं की म्हणजेच 30 जून पूर्वीच आम्ही कर्जमाफी करू. समिती गठीत करण्यात आलेली होती, जीआर निर्गमित करण्यात आला होता. म्हणजेच की त्याच काळामध्ये आता वादग्रस्त वक्तव्य समोर आलं आहे की शेतकऱ्यांना पुन्हा एकदा प्रश्न पडलेला आहे की कर्जमाफी होणार की नाही व स्वतः वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीच्या संदर्भात काही उल्लेख केले होते आणि त्यांच्यावरती देखील जोरदार टीका टिप्पणी झालेली आहे. परंतु सर्व प्रकारच्या होत असताना कर्जमाफी करणार कोण, कर्जमाफीची अपेक्षा कोणाकडे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफीला विरोध कोण करत आहे असं सांगितलं जात आहे. म्हणजेच की अजितदादा वित्तमंत्री आहेत, परंतु अजितदादाच्या माध्यमातून मेळाव्यासाठी, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून पूर्वीच केली जाणार असा हा शब्द दिलेला आहे. म्हणजेच की आता विषय कुठेतरी मिटला पाहिजे, परंतु कोणीतरी यायला कर्जमाफी विरोधात स्टेटमेंट द्यायचं आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा हिरमोड व्हायचा अशा प्रकारची या ठिकाणी सुरू झालेलं आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांची जी कर्जमाफी केली जाऊ शकते, आता ही जी काही समिती अभ्यास करणार आहे, समितीच्या माध्यमातून जो काही एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रस्ताव सादर केला जाणार आहे, परंतु आता शेतकऱ्यांची 30 जून पूर्वीच कर्जमाफी केली जाणार अशा प्रकारची माहिती यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. म्हणजेच की आता पुन्हा आता अशा एका म्हणजेच की अशा जी समिती आहे एकंदरीत समितीच्या माध्यमातून अभ्यास केला जाणार आहे की समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपला डाटा देणार आहे. या पार्श्वभूमीवरती पुढे कर्जमाफी केली जाणार आहे का असं सांगितलं जाणार आहे. जरी विषय या ठिकाणी सुरू आहे तरी पूर्वीचे जे काही 6 महिने म्हणजे की 6.5 लाख शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचा कोर्टाचा निकाल आलेला आहे. म्हणजेच की पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यायला सांगितलेली आहे. त्यासाठी जर थोडाफार निधी वितरित करण्यासाठी निवडणुकांची आचारसंहिता आहे व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहे व शेतकऱ्यांना साहजिकच तोपर्यंत कर्जाची भरणी अशी वाट पाहणे जरूर आहे. तशी धन्यवाद.